हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे असणार आशा आहे. मी पण बरी आहे. आजचा ब्लॉग आपण ब्लॉगच बोलणार मी आज, कारण की मला आता आजपासून मी आपले ब्लॉगच बनवणार आहे, कारण की खूप शॉर्ट व्हिडिओ सॉन्गवर बनवले आहेत, पण आता मला असं वाटतं आहे की आपलं स्वतःचं ब्लॉग बनवायला पाहिजे स्वतःच्या वॉईसनी. म्हणून मी आता आपलं चालू केलं आहे आपलं आजपासनं. शॉर्ट व्हिडिओ बनवू शकले तर शॉर्ट व्हिडिओ, नाहीतर लाँग व्हिडिओ तो आपले असणारच असणार. तर तुम्ही मला प्रतिसाद दिला माझ्या शॉर्ट व्हिडिओला, जसे लाईक आणि सबस्क्राईब केले तसे मला आपला ब्लॉगचे व्हिडिओ जे बनवणार आहे मी त्याच्यात पण तुम्ही प्रतिसाद देणार, म्हणून मी तुम्हाला मनापासून आधीच धन्यवाद बोलते. तर मला आता हे असं बोलायचं आहे की आपण आता सध्याला कसं आहे, वादळ चालू आहे. वादळ वादळ माहिती आहे तुम्हाला कुठलं वादळ चालू आहे? पूर्ण व्हिडिओ बघणार ना तेव्हा तुम्हाला माहिती पडणार की मी कशाचं वादळ बोलते. आज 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 उद्यामध्ये आपल्याला सगळं डिक्लेअर झालं आहे ना, म्हणूनच आता मी डिक्लेअर म्हणलं म्हणजे मग तुम्हाला कळालं असेल मी कशाच्या बाबतीमध्ये बोलते. तर वादळ आता असं चालू आहे की सगळ्यांना नगर सेवक व्हायचं, सेविका व्हायचं इच्छा आहे. तर माझं हे म्हणणं आहे, ज्यांना पण इच्छा आहे त्यांनी व्हावा आणि चांगले कामं केले असतील तरच मनापासून त्यांनी पुढं यावं. कारण की कसं आहे, 10 वर्ष किंवा 8 वर्ष झाले कुठल्याच याच्यामध्ये काही इलेक्शन नगरसेवकांचे झाले नाही. आणि कामं तर तुम्हाला आपण जे वस्तीमध्ये राहतो सगळ्याच्या वस्तीमधल्यांच्या लोकांना माहिती आहे आपल्या वस्तीमध्ये कोणी कितकं काम केलेलं आहे. बरोबर आहे का नाही? माझे शब्द तुम्हाला कळणार आणि काही लोकांना ते लागणार पण, कारण की मी जे शब्द बोलते ते तुमच्या आणि माझ्या जे पब्लिक आहे, पब्लिकला त्रास होतो आणि त्रास होतो म्हणून त्याला असं वाटतं की आम्ही जे पण नगरसेवक निवडले होते ती चुकी केली का, त्यांनी आमच्या एरियामध्ये काहीच डेव्हलपमेंट नाही केलं किंवा काही सुधारणा केली नाही. छोटे मोठे कामं असतात हो आपल्या परिसरामध्ये, आपल्या एरियामध्ये, पण ते नगरसेवक बघतात. नगरसेवकांनी जर आपल्याला काम केलेलं असलं तर त्यांना मनापासून आपण धन्यवाद करतो आणि मनापासून त्यांना आपण प्रेम देतो.
तर प्रेम म्हणजे आपलं वोटिंगमधूनच प्रेम असतं त्यांना. वोटिंग आपण त्यांना करतो आणि त्यांना हमेशा आपले नगरसेवक बनावं म्हणून असं असतं. पण आता काय झालेलं, मध्ये आपले एक करोनाच्या काळापासून बोला की कुठनं याच्यापासून नगरसेवकच नव्हते. आज 8, 9, 10 वर्ष व्हायत आले आपल्याला नगरसेवक लाभ नाही आहेत, म्हणून वंचित वंचित म्हणता येतं. वंचितच सगळे एरिया आपले ज्याचे जिथे जिथे आपलं हे आपलं एरिया असतो तेवढ्या एरियामध्ये आपले वंचित झालेले पब्लिक होती. त्यांना ना नगरसेवक होता, ना कोणी बघून कार्यकर्ता होता, ना कोणी असं बघायला होतं की त्याच्या एरियामध्ये काय समस्या आहे काय नाही. आपल्याला काही गरज पडली, लाईटचा पोल नाही बाबा, लाईटचा पोल बसवायचा आहे, तर आपण स्वतःच ॲप्लिकेशन द्यायचे. सामाजिक कार्यकर्ता आणि सोशल वर्कर सगळेजण हे कामं करत होते. नगरसेवकांनी काही हे कामं पुढाकार करून गल्ली गल्लीमध्ये फिरून काही केले नाही. मला कमेंटमध्ये खरंच सांगा, सबस्क्राईब करणार तेव्हाच माझ्या कमेंटमध्ये तुम्ही येऊन मला काहीतरी उत्तर देणार आहे की तुमच्या पण एरियामध्ये असं काही झालं आहे का? आता वादळ सुटलं आहे म्हणून मी विषय काढला आहे की बाबा आता नगरसेवकांसाठी सगळ्यांची इच्छा आहे, तर तुम्ही ते काम करू इच्छित आहेत का? समाजाचा मध्ये जी त्रास असतो टॉयलेटपासनं तर पाण्याचा आणि टॉयलेटचा आणि रस्त्याचा, हे तीनच गोष्टी जास्त त्रास असतात सगळ्यांना. आणि ते जर तुम्ही देऊ शकतात किंवा दिले असतील तर ते तुम्ही विचार करूनच पुढं आकार घेऊन आपल्या मनाला हात ठेवून विचार करून नंतर आपण नगरसेवकाचं तिकीट घ्यावं, मला तर असं वाटतं. आणि जे जर झटत असतील असे खूप कार्यकर्ता खूप धडाडीचे समाजासाठी धावतात, त्यांनी तर नक्कीच घेतलं पाहिजे. तळागाळातले लोक जर वरती आले, जे जिथं मूलभूत राहतात त्यांना माहिती आहे आपल्या परिस्थिती कशी आहे, आपल्याला कशा कशाची गरज आहे. तर माझं तर मत आहे की एरियातल्यांनी नवीन जे युवा किंवा नवीन चेहरे जेवढे तिकीट घेणार ना तेवढ्यांना चान्स आहे. <laughs> चान्स आहे का? का बोलते मी चान्स आहे? कारण की आपले कामं कोणी केलं नाही, आपले जसेला तसेच आहे. मी ह्यो व्हिडिओ काढून आज ह्यो व्हिडिओ मी काढणार आहे. ह्यो ब्लॉग माझा शॉर्ट व्हिडिओ असायचे नेहमी, पण आता मला असं वाटतं ह्या विषयावर बोललं पाहिजे म्हणून मी तो विषय बोललेली आहे. आणि आतापासनं माझी जी एरियाची परिस्थिती आहे ना, ती परिस्थिती मी पण दाखवणार आहे तुम्हाला. आजपर्यंत मला मला असं वाटलं की बाबा नको आहे, जाऊ दे, पण मला असं वाटतं की जर आपल्याला बोलून व्हिडिओ टाकायचे असले तर आपल्याला ह्यो मुद्दा माझा खूप मोठा आहे. आमच्या एरियामधला खूप परेशान आहेत आम्ही आणि आम्हाला जर ते मी व्हिडिओमध्ये तर काहीच कॅच करत नव्हती, म्हणजे फोटोसुद्धा कुठं काढत नव्हते. मी जे पण समाजकार्य केले ना, तर कधीच मी दिखाव्यासाठी काही मला जर माहिती राहिलं असतं ना की हास्य कामांसाठी आपल्याला नोट करून ठेवावं लागतं, फोटो काढून ठेवावं लागतात. आता छोटे छोटे कार्यकर्ता बघते मी, छोटे छोटे कार्यकर्ता आणि असे जे नगरसेविका, आता मला माहीत नव्हतं की एवढे हे फोटो का काढून ठेवतात, एवढे ती फाईल का बनवून ठेवतात. आता माहिती पडलं की ते नगरसेवकासाठी त्यांनी एवढं जमापुंजी जमा करून ठेवलेली. मी तर किती असे काही कामं केली, मी कधीच ह्या हाताने केलं तर ह्या हाताला माहिती पडू दिलं नाही, कारण की कर नेकी करो दर्या में डालो, तसं मी काम केलं. मी असं कधीच म्हणली नाही की मी याचे काम केलं आणि याच्यासोबत फोटो काढते आणि हे मी गल्लीसाठी मी कुणाला तरी हे करून ठेकेदाराला बाबा ही गल्ली बनवतो, इथं मी फोटो काढायचा किंवा व्हिडिओ काढायचा, इथं पोल लावला, याचं ॲप्लिकेशनसाठी 50 वेळेस मी ऑफिसांमध्ये गेले आणि तिथं ऑफिसांमध्ये जाऊन मला नाराज, कधी कधी नाराज व्हायची, कधी कधी हा बोलायचे, तर मी ते कामं केले. पण कधीच मी असं म्हणजे हे नाही करून ठेवलं की बाबा हे मला कामात येणार आहे. पण आता मी जे बघते ना, असे छोटे छोटे कामं केलेले लोकांनी लिहून ठेवलेले, ते पेपर जोडलेले, फाईल बनवून की मी हे काम केलं, मी ते काम केलं, मी तर चकितच झाले. म्हणून म्हणतीये की जे कामं केलेले ते दिखावासाठी केले असतील तर दिखावा करू नका, कामं करून दाखवा. जे पण नगरसेवक आता येतील ना, सगळ्यांच्या एरियामध्ये आता सगळ्यांचं नगरसेवकचं, महानगरपालिकाचं किंवा आपलं सगळ्यांची वोटिंग होणार आहे आणि चांगली गोष्ट आहे. आपल्याला खूप चांगले दिवस येतील, कारण की कसं आहे, खूप दिवसापासून वंचित होते नगरसेवकापासून, बेवारीस म्हणून सगळी प्रजा होती आणि बेवारशीला वारीस कोणीतरी भेटणार. कुठला पण नगरसेवक हवा, त्यांनी मनापासून समाजाचं काम करावा. तर समाजासाठीच आपण तुम्ही जर धावपळ करत असतील तर तुम्ही प्रत्येक प्रत्येक नगरसेवकाला तुम्ही म्हणजे बिनविरोधी निवडून येतील असं काम करा, कोणीही असू द्या. आणि जे पण नवीन जर त्यांची इच्छा असेल ना, त्यांनी नक्की फॉर्म भरला पाहिजे.
एवढं मी आता मी कसं आहे, आजचा व्हिडिओ काढला आहे, हे व्हिडिओ टाकणार आहे आणि याच्यानंतर मला कमेंट करून तुम्ही सबस्क्राईब करणार तेव्हाच मला कमेंट येणार. लाईक करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. कारण की कसं आहे, मी आता आजपासनं आपला पूर्ण याच्यातला एरियातला मी व्हिडिओ टाकणार आहे. शॉर्ट व्हिडिओ असू द्या, लॉंग व्हिडिओ असू द्या, आणि त्याच्यावर मला काय बेनिफिट भेटतं किंवा काय मला नुकसान भेटतं ते पण टाकणार आहे मी. Thank you, bye bye.